C Marathi, चर्चाही होणारच.
आदमापूरचा युवा पैलवान कुस्तीपटू कुमार पवनराज विकास पाटील याने गेल्या अनेक महिन्यात जिंकलेल्या कुस्तींची सारी रक्कम आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून आदमापूर येथील एका मयत तरुणाच्या विधवेला देऊन आजच्या तरुण पिढीसमोर आदर्श निर्माण केला. मुलाच्या शिक्षणासाठी ही रक्कम कामी येणार आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच विजयराव गुरव व त्यांचे सहकारी सदस्य यांच्या उपस्थितीत कुमार पवनकुमार पाटीलने यांच्याकडे सुपूर्द केली. आदमापूर परिसरात या मुलाच्या सत्कार्याची चर्चा सुरू आहे. पवनकुमार हा मुदाळच्या पबा पाटील विद्यालयात इयत्ता आठवीत शिकतोय. वडील विकास पाटील एक प्रतिष्ठित उद्योजक असून उत्तम प्रकारचे समाजसेवक आहेत. तर आजोबा कुंडलिक ज्ञानू पाटील हे सद्गुरू बाळूमामांचे भक्त म्हणून ओळखले जातात. मल्ल पवनकुमार यांनी शालेय जीवनात अनेक कुस्त्या जिंकून अनेक विक्रम स्थापित केले. काही यात्रांचे आखाडे जिंकले, यातून त्याला बऱ्यापैकी रक्कम मिळालेली होती. गारगोटी, कुर्णी, म्हसवे, सावर्डे, कोनवडे, सरवडे, राशिवडे, घोडेश्वर, कुरुकली अशा अनेक ठिकाणची मैदानं त्याने कुस्ती जिंकून गाजवली. ही सर्व रक्कम त्याने त्या मयत तरुणाच्या मुलाच्या शिक्षणाकरता दिली. याबद्दल त्यांचं कौतुक होत आहे. गेल्या वर्षी त्याने आपल्या या मानधनाची रक्कम आदमापूर गावच्या विद्यामंदिर आदमापूर बांधकामासाठी दिली होती. सद्गुरू बाळूमामांचं या या गावी मामांचे संस्कार व विचारांचा प्रभाव या पवनकुमार यांच्यावर पडलेला दिसून येतो. या कामी त्याला त्यांचे आई वडील, शिक्षक, कुस्ती कोच सुखदेव येरुडकर, दादासो लवटे, सागर देसाई, दयानंद खतकर सर आदींचं मार्गदर्शन लाभलं. विनोद शिंगे, कुंभोज.
उदयन पैलवान पवन पाटील यांनी आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करताना भागातील वेगवेगळ्या लहान मोठ्या कुस्ती स्पर्धेमध्ये भाग घेऊन कुठे एक नंबर, कुठे दोन नंबर अशी बऱ्याच प्रकारची त्यांना बक्षिसं मिळाली होती. मागील वर्षी पण ती त्यांनी बक्षिसाची रक्कम शाळा इमारत बांधकामाला देऊन आपल्या वाढदिवसानिमित्त अनाठाई खर्च टाळून चांगला उपक्रम काढला होता. त्याची पुनरावृत्ती करत त्यांनी यावर्षी आपल्या गावातील एक गरीब कुटुंब जे राजेंद्र मधुकर पाटील अचानकपणे वारल्याने त्या घरावर एक दुःखाचा डोंगर कोसळला, त्यांना छोटीशी मदत का असना पण त्यांनी घेतलेला निर्णय मोठा आहे. तर ह्या निर्णयाचा आम्ही ग्रामपंचायत सगळे सदस्य आणि ग्रामस्थ अभिनंदन करतो आणि त्यांच्या या कार्याबद्दल त्याला बाळूमामाने भविष्यात मोठं यश द्यावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.